सामान्य माणसाच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष करत राजकारणी मंडळी विकासाच्या आडून आपले खिसे भरतात. प्रशासनातील अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील संगनमतानं कशा प्रकारे धूळफेक केली जाते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजेच अकोले तालुक्यात चालू असलेली विकास कामे. अकोले तालुक्यात सध्या विकासाची कामे तर भरपूर झालीत, तर काही चालू आहेत. पण ही कामे योग्य व दर्जेदार खरंच झाली का? झाली तर कशी झाली याचा जर आढावा घेतला तर अकोले तालुक्यात निधी आणायचा अन रामभरोसे काम करायचं असाच एक नवा फंडा आता चालू झालाय. आता जो बोर्ड तुम्हाला दिसतोय तो एका रस्त्याच्या कामाचा आहे. मात्र बोर्ड लागले, भूमिपूजनही झालं, मात्र काही महिन्यात हा बोर्ड या रस्त्यावरूनच गायब झाला. इथपर्यंत गोष्ट ठीक होती, मात्र या रस्त्याचं कामच झालं नाही. यामुळे हा निधी नेमका जिरवला कुठे हा संशोधनाचा विषय झालाय. अकोले तालुक्यातील काही रस्त्यांना बोर्डच नाहीत, तर काही विकास कामांची उद्घाटनही 4-5 महिन्यांपूर्वी पार पडलीत, मात्र आजही अद्याप कामं पूर्ण नाहीत. आंधळं दळतंय अन कुत्रं पीठ खातंय अशीच अवस्था पूर्ण तालुक्यात सध्या दिसतीये. एकाच कामाची दोघांकडून उद्घाटने अन कामे आम्हीच आणली याचा गाजावाजाही झाला, मात्र प्रत्यक्ष कामं कशी होतात याकडे कोणाचंही लक्ष नाही. आता हा आहे पिंपळदरी रस्ता. या रस्त्यासाठी अनेक वर्षानंतर मोठा निधी मिळालाय, काम सुरू झालंय. रस्ता तयार करताना पाणी मारून रस्ता रोलरद्वारे पक्का करणं गरजेचं होतं, मात्र पाणी वापरताच रस्ता तयार करण्याचे काम सुरू आहे. याच गावात प्रसिद्ध येडोआई देवस्थान याच गावात आहे. यामुळे भाविकांची देखील रेलचेल असते. या रस्त्यावर भूमिपूजन आजी आणि माजी आमदार यांनी केलं, मात्र पाणी न मारताच फक्त रस्ता तयार करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे फक्त श्रेयाच्या लढाईत आणि श्रेयवादात आता अकोले तालुक्याचा विकास अडकला आहे. राजूर विभागातही अनेक विकास कामे सुरू आहेत, परंतु अनेक महिन्यांपासून सुरू झालेली कामं अपूर्णच आहेत. कोटी कोटीच्या विकास कामांच्या मागे काय दडलंय हे जर शोधलं गेलं तर निश्चितपणे मोठा गैरव्यवहार दिसून येतोय. सजग नागरिक यांनी रस्त्यावर उतरून आता निधी आला, गावोगाव उद्घाटने झाली, मात्र रस्ते का पूर्ण झाली नाहीत, कामे निकृष्ट कशी आहेत यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. कारण सरकार जरी निधी देत असेल, मात्र या निधीचा पैसा हा आपल्याच खिशाला कात्री लागून येत असतो. म्हणून ही कामे चांगली व गुणवत्तापूर्ण व्हावीत यासाठी प्रश्न उपस्थित केले पाहिजेत. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.